धर्म अध्यात्मात वाढेल रुची, प्रगतीसाठी साथ मिळेल भाग्याची. वृषभ राशीच्या जातकांसाठी हे गुरु परिवर्तन अत्यंत महत्त्वाचं राहणार आहे, कारण गुरुदेव तुमच्या राशीत प्रवेश करणार आहेत. स्वामी विवेकानंद म्हणतात, उठा, थांबू नका, तोपर्यंत चालत राहा जोपर्यंत ठरवलेलं लक्ष तुम्ही प्राप्त करीत नाही. अर्थात वृषभ राशीच्या जातकांनी गुरुदेवाच्या या गोचरचा पुरेपूर लाभ घ्यावा. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ग्रहांचं भ्रमण सातत्याने सुरू असतं. गोचरद्वारे ते एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतात. त्याचे शुभ अशुभ अशा दोन्ही प्रकारे मनुष्य जीवनावर प्रभाव पडतो. त्यामुळे ज्योतिषीय दृष्टिकोनातून ती घटना महत्त्वाची घडते. म्हणूनच आपण नेहमीच ग्रहांच्या राशी परिवर्तनाचं विश्लेषण करीत असतो. त्यानुसार येत्या एक मे दोन हजार चोवीस रोजी एक खूप मोठी घटना घडणार आहे. ती घटना म्हणजे गुरु महाराजांचं राशी परिवर्तन होय. गुरु महाराज हे नैसर्गिक शुभग्रह असल्यामुळे त्यांच्या राशी परिवर्तनाचं विशेष महत्त्व आहे. मनुष्य जीवनावर त्याचा मोठा प्रभाव पडत असतो. त्यामुळे आपण राशीनुसार त्यांच्या प्रभावाचं विश्लेषण करीत आहोत. त्यामध्ये आज आपण वृषभ राशीवर काय प्रभाव होईल हे सविस्तरपणे समजून घेणार आहोत. सोबतच या काळात करावयाचे विशेष उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघा. या गुरुपरिवर्तनाचे होणारे परिणाम समजून घेण्याच्या आधी गुरुग्रह त्याच्या कारकत्वाच्या बाबतीत माहिती समजून घेणं आवश्यक आहे. नैसर्गिक शुभग्रह किंवा सर्व ग्रहांमध्ये सगळ्यात जास्त शुभ असणारा ग्रह म्हणजे गुरु होय. म्हणूनच पत्रिकेतील गुरुच्या स्थितीवरून त्या पत्रिकेची स्थिती किंवा त्या जातकाच्या जीवनाचं यश अपयश निर्धारित होत असतं. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे पत्रिकेतील बारा स्थानांपैकी चार स्थानांना एकाच वेळी शुभ करण्याचं सामर्थ्य गुरुदेवांमध्ये आहे. कारण स्थानांसह त्यांच्या तीन दृष्ट्यांचा देखील खूप मोठा परिणाम घडून येतो. किंबहुना त्याच्या दृष्टीला अमृत दृष्टी असं म्हटलं जातं. संतती, शिक्षण, विवाह, अर्थार्जनासह आयुष्याचा शेवट ज्याला आपण मृत्यू म्हणू शकतो किंवा मोक्ष म्हटलेलं जास्त उत्तम राहील. या सर्व गोष्टी गुरुदेवांच्या कारकत्वात येतात. सर्व ग्रहांपैकी चंद्र, बुध, गुरु आणि शुक्र या चार ग्रहांना नैसर्गिक शुभग्रह म्हटल्या जातं. मात्र चंद्राला अट लागू आहे की पौर्णिमेजवळचा चंद्र शुभ असतो, तर अमावस्येजवळचा चंद्र अशुभ मानला जातो.
चंद्र सूर्यापासून जितका लांब असेल किंवा पत्रिकेतील जितकी घरं तो पुढे असेल तितका तो शुभ ठरतो. याशिवाय देखील चंद्राला शुभत्वेच्या अनेक अटी लागू आहेत. बुध देखील नैसर्गिक शुभ ग्रह आहे, मात्र तो ज्या ग्रहांसोबत असतो त्या ग्रहाला अनुसरून त्याच्या परिणामांची दिशा बदलते, ज्यामुळे त्याच्या नैसर्गिक शुभत्वात कुठेतरी उणीव निर्माण होते. मग सगळ्यात शुभ ग्रहांमध्ये शुक्र आणि गुरु हे दोनच ठरतात. शुक्र ग्रह साधारणपणे एका महिन्यात राशी परिवर्तन करतो, म्हणजे ते त्याचे जे काही शुभ अशुभ परिणाम असतील ते महिन्यानुसार बदलत जातात. परिणामी छोट्या छोट्या घटनांसाठी शुक्राचं गोचर शुभत्व देतंय. मात्र गुरुदेव एका राशीत जवळपास तेरा महिने विराजमान असतात, त्यामुळे साहजिकच त्यांचा होणारा शुभ अशुभ परिणाम मोठा असतो. आपल्याला माहिती आहे की गुरुदेवांना एकूण तीन दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांच्या दृष्टीचा मोठा प्रभाव पडत असतो, म्हणून त्यांच्या दृष्टीला अमृत दृष्टी म्हटलं जातं. एक स्थान आणि तीन दृष्ट्या अशा एकूण चार स्थानांना एकाच वेळी शुभ करण्याचं सामर्थ्य त्यांच्यात असतं. म्हणूनच गुरुदेवांची स्थिती त्यांचं राशी परिवर्तन महत्त्वाचे ठरतं. इतर सर्व शुभ ग्रहांना सप्तम ही एकमेव दृष्टी असते, मात्र गुरुदेवांना पंचम, सप्तम आणि नवम अशा एकूण तीन दृष्ट्या असतात. त्यानुसार एका राशीत जवळपास तेरा महिने बसून पत्रिकेतील चार स्थानांना शुभ करण्याचं सामर्थ्य त्यांच्यात असतं. परिणामी त्या चारही स्थानांच्या कारकत्वानुसार जातकाला अत्यंत शुभ फळं प्राप्त होतात आणि म्हणूनच गुरुदेवांचं गोचर त्यांचं रश राशी परिवर्तन महत्त्वपूर्ण मानलं जातं. पृथ्वी तत्वाच्या राशी म्हणजे वृषभ, कन्या आणि मकर या राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव या राशींसाठी आतापर्यंत पत्रिकेतील मोक्ष त्रिकोण पूर्ण करीत होते, कारण त्यांचा प्रवास मेष राशीतून सुरू होता. मोक्ष त्रिकोण हा अत्यंत शुभयोग मानला जातो. मोक्ष त्रिकोण पूर्ण करीत असताना कुठेतरी धार्मिक कार्य, आध्यात्मिक कार्य, दान, प्रवास, अडथळे, काही संघर्ष असं सर्व ते देत होते. मात्र आता ते वृषभ राशीत प्रवास करणार असल्यामुळे पत्रिकेतील धर्म त्रिकोण पूर्ण करणार आहेत. हा देखील अत्यंत शुभयोग मानला जातो. परिणामी पृथ्वी तत्वाच्या या तीनही राशींना मोठ्या प्रमाणावर लाभ होणार आहे. शिक्षण, संतती, विवाह, भाग्य, उच्च शिक्षण अशा अनेक दृष्टीने गुरुदेव त्यांच्यासाठी सकारात्मक ठरणार आहेत. साहजिकच त्यांची प्रगती देखील साध्य होईल. आता आपण या गुरु परिवर्तनाचा राशीनुसार होणारा परिणाम समजून घेऊया.
त्यामध्ये आज आपण वृषभ राशीवर होणारे परिणाम समजून घेणार आहोत. वृषभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव आतापर्यंत तुमच्या व्ययस्थानात विराजमान होते. एक मे दोन हजार चोवीस रोजी ते तुमच्या राशीत प्रवेश करतील. त्यानंतर गुरुदेव लगेचच सहा मे रोजी अस्त होतील. त्यानंतर एक जून रोजी त्यांचा पुन्हा उदय होईल आणि बारा जून रोजी ते रोहिणी नक्षत्रात जातील. जसं आपल्याला माहिती आहे की रोहिणी हे न चंद्राचं नक्षत्र असल्यामुळे तेथून गुरुदेवांच्या शुभ फळांमध्ये मोठी वृद्धी घडून येईल. त्यानंतर नऊ ऑक्टोबर रोजी ते वक्री होतील आणि पुन्हा एकदा चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मार्गी होतील. जवळपास बारा तेरा वर्षांनी गुरुदेव आता तुमच्या वृषभ राशीत प्रवेश करणार आहेत, ज्यामुळे तुमच्या पत्रिकेतील धर्मत्रिकोण पूर्ण होईल, ज्यामुळे धार्मिक आध्यात्मिकदृष्ट्या कार्य करत धनप्राप्तीची अनेक साधनं गुरुदेव तुम्हाला देणार आहेत. शिक्षण, संतती, विवाह, भाग्य, उच्च शिक्षण, परदेशगमन अशा सर्व दृष्टीने हा कालखंड तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक राहील. प्रथम स्थानात आलेले गुरुदेव तुमचं व्यक्तिमत्व सकारात्मक व समृद्ध करतील. गुरुदेव तुमच्या राशीसाठी अष्टमेश आणि लाभेश आहेत. अष्टमेश म्हणजे एकीकडे अडथळे अडचणींचं स्थान हे जरी असलं तरी तेथूनच प्रगतीच्या संधी निर्माण होतात. नवीन संशोधन निर्माण होतं की जे गुरुदेव वृषभ राशीला देत असतात. यानंतर लाभ म्हणजे इच्छापूर्तीचं कार्य होय. इच्छापूर्तीचा स्वामी जेव्हा स्वतः राशीत येतो तेव्हा तुमच्या इच्छांची पूर्तता करण्यासाठी तिथे आलेला असतो. म्हणजे गुरुदेव तुमच्या राशीत आलेत, तीन स्थानांवर त्यांची दृष्टी आहे, दोन स्थानांचं स्वामित्व त्यांच्याकडे आहे, म्हणजे कुंडलीतील एकूण बारापैकी सहा स्थानं एकाच वेळी शुभ करण्याचं सामर्थ्य त्यांच्याकडे आहे. अर्थात हे सामर्थ्य गुरुदेव वापरणार आहेत. सोबतच तुम्हाला आपली जबाबदारी देखील पूर्ण करायची आहे. आपल्याला माहिती आहे की गुरुदेवांना एकूण तीन दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांची दृष्टी देखील अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते, कारण त्याच्या दृष्टीला अमृत दृष्टी म्हटलं जातं. त्यानुसार प्रथम स्थानातील गुरुदेवांची पंचम दृष्टी तुमच्या पंचम स्थानावर असेल. या शुभ दृष्टीमुळे तुम्हाला एकीकडे इष्टदेवांचे आशीर्वाद प्राप्त होतील, तर दुसरीकडे आयुष्यात नवीन जोडीदार, मित्रमैत्रिणी येऊ शकते. तुमच्या शिक्षणाला योग्य दशा आणि दिशा प्राप्त होईल. अभ्यास करताना तुम्ही एकाग्रचित्त होऊ शकाल. साहजिकच त्याचे दीर्घकालीन लाभ तुम्हाला प्राप्त होतील.
या काळात तुमची संतती आज्ञाधारकपणे वागेल. संतती मागील काही काळात तुमच्याकडे दुर्लक्ष करीत होती, तुमच्या बोलण्याला गांभीर्याने घेत नव्हती. त्या परिस्थितीत बदल घडून येईल. तुमची संतती अधिक आज्ञाधारकपणे वागेल. संतती सुख आणि संततीपासून सुख या गोष्टी या काळात प्राप्त होतील. त्या दृष्टीने हा कालखंड सकारात्मक म्हणता येईल. यानंतर प्रथम स्थानातील गुरुदेवांची दृष्टी तुमच्या सप्तम स्थानावर पडेल, ज्यामुळे जोडीदारासोबत तुमचं नातं अधिक समृद्ध होईल. तुमच्यातील एकवाक्यता वाढेल. मागील काही काळात तुमच्यामध्ये सतत विसंवाद सुरू होते, आता त्यात बदल घडून येईल. सुसंवादाचे सूर वाढतील. एकमेकांना समजून उमजून कार्य करणं, पुढे चालत राहणं हा विभाग येईल. व्यावसायिक भागीदाराशी जर मागील काळात काही वाद झाले असतील तर ते आता मिटतील. तुम्ही आणि तुमचे भागीदार मिळून व्यवसायाच्या उन्नतीसाठी योग्य पद्धतीने कार्य कराल. त्यासाठी विविध प्रवास देखील तुम्हाला करावे लागतील, ज्यातून आर्थिक लाभाच्या संधी तुम्हाला प्राप्त होतील. थोडक्यात गुरुदेवांच्या या दृष्टीचे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. यानंतर गुरुदेवांची नवम दृष्टी तुमच्या नवम स्थानावर पडेल, त्यामुळे साहजिकच तुमचं भाग्य समृद्ध होणार आहे. सोबतच उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना मनासारखं इन्स्टिट्यूट मिळेल. मागील काळात खूप प्रयत्न करूनही थोड्यासाठी तुमची संधी हुकली होती, त्यामुळे शिक्षण घेताना तुम्हाला बऱ्याच गोष्टी जुळवून घ्याव्या लागल्या होत्या. मात्र या काळात शिक्षण घेत असताना मनासारखे योग निर्माण होणं, भाग्याकडून सहकार्य प्राप्त होणं असे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. किंबहुना मागील काळात ऐन परीक्षेच्या वेळी केलेला अभ्यास देखील आठवलाच नाही असं नाही, म्हणून या काळात तुम्ही अधिकाधिक अभ्यास करायला हवा. या काळात तुम्ही जो अभ्यास कराल तो तुम्हाला दीर्घकालीन स्मरणात राहील. याशिवाय वडिलांशी नातं समृद्ध होतं, कुटुंबाशी नातं समृद्ध होईल. एकंदरीत या सर्व दृष्टीने गुरुदेवांचं हे राशी परिवर्तन तुमच्यासाठी अत्यंत शुभ व लाभदायक राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक छोटे छोटे साधे सोपे उपाय सांगण्यात आले आहे, जे कोणीही अगदी सहज करू शकतो. त्यासाठी विशेष काही करण्याची आवश्यकता नसते. शिवाय उपाय छोटे असले तरी परिणाम मोठा असतो. अट केवळ इतकीच की ते उपाय श्रद्धेने करा. त्यानुसार वृषभ राशीच्या दृष्टीने उपायांचा विचार केला असता पिवळ्या रंगाच्या गोष्टी गुरुदेवाशी संबंधित असतात. त्यानुसार गुरुवारच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात थोडी हळद टाकून आंघोळ केल्याने गुरुदेवांचे आशीर्वाद प्राप्त होतील. सोबतच गुरुवारच्या दिवशी केळीच्या झाडाची पूजा करून दिवा लावणं देखील लाभदायक मानलं जातं.
या दिवशी भगवान विष्णूचे पिवळे चंदन किंवा केशरचा टिळा लावून पूजा करा. स्वतः देखील तो टिळा लावावा. समजा केसर नसेल तर तुम्ही हळदीचा टिळा देखील लावू शकता. दर गुरुवारी हे उपाय करीत राहिल्याने धनात वृद्धी होते. तुमच्या जवळ धनाची कमतरता भासणार नाही. म्हणून हे उपाय नक्की करा, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने गुरु महाराजांचं राशी परिवर्तन मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी कसं राहील हे समजून आपण घेत आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष, जय गुरुदेव लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय गुरुदेव.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.